सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि श्रावण महिनासुद्धा सुरू झालेला आहे. तर श्रावण महिन्यात खूप छान अशा श्रावण सरी बरसत आहेत आणि खूप छान पाऊस होत आहे. तर बघा गॅलरीसुद्धा पूर्ण पाणीच पाणी आणि झाडांवर खूप छान टपोरे दवबिंदू साचलेले आहेत. आणि इथे बनवत आहे मी बट्टी. तर बट्टीची तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे. तर खूप सोपी अशी बनते ही बट्टी, आमची खान्देश स्पेशल बट्टी आहे. तर 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात 1 वाटी रवा ॲड केलेला आहे, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि 3 ते 4 छोटे चमचे तेल ॲड करून छान असं एक जीव करून घेतलेलं आहे मी इथे पीठ. आणि त्यानंतर आपल्याला छोट्या ग्लासमध्ये एक थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असा गोळा आपल्याला छान असा मळून घ्यायचा आहे. आणि बघू शकता तुम्ही छान असा घट्टसर गोळा इथे आपला मळून रेडी झालेला आहे आणि त्याला छान असं तेलाने अजून छान मरदून घ्यायचं आहे. तर त्यामुळे आपली बट्टी खूप छान सॉफ्ट येते आणि नंतर 10 मिनिटाला सेट करायला ठेवायचे. तर पीठ सेट होईपर्यंत इथे गव्हाची खीर बनवायला घेतलेली आहे. तर गव्हाची खिरीसाठी 1 वाटी मी गहू घेतलेला आहे. तो गहू होता खपली गहू. तर खपली गहू छान असा मिक्सरमध्ये पल्स मोडवर छान असा दळून घेतलेला आहे, जाडसर बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि 2 ग्लास पाण्यात त्याला 10 मिनिट भिजत घातलेला होता. आणि 10 मिनिटानंतर कुकरमध्ये आता त्याच्या 3 ते 4 शिट्ट्या घेऊन घेणार आहे. तर कुकरमध्ये गहू शिजेपर्यंत इकडे बट्टी लाटून घेत आहे. तर बट्टी आपल्याला लाटताना छोटासा गोळा घ्यायचा आहे, अगदी पोळीपेक्षा सुद्धा छोटा, आणि त्याला छान पातळसर लाटून घ्यायचं आहे. पातळसर पोळीसारखं लाटून झाल्यानंतर त्याला तेल लावून 3 ते 4 फोल्ड करून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने मी रोल करते तसं रोल करून नंतर असं वाळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बट्टी करायची आहे. नंतर एका स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवून छान अशा बट्ट्या छान स्टीम करून घ्यायच्या आहे. तर खूप छान अशी ही बट्टी शिजते आणि खायलासुद्धा खूप छान लागते, सगळेजण खूप आवडीने खातात. तर खूप मस्त असा हा आमचा खानदेशी पदार्थ आहे, नक्की ट्राय करून बघा आणि खूप सोपासुद्धा आहे. तर इथे आता बट्टी स्टीम होईपर्यंत गहूसुद्धा शिजलेला आहे आणि आता आपल्याला हा गव्हामध्ये 1 वाटी गहू होता. तर खपली गव्हाची खीर खूप छान लागते, टेस्टी लागते. तर 1 वाटी गव्हाला 2 वाटी गूळ मी इथे ॲड करणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. नंतर मग त्याला 3 ते 4 मिनटं मंद आचेवर आपल्याला गॅसवर शिजवायचं आहे. तर इथे छान असं खिरीचा बेस शिजत आहे. तर मग खोबरं, बेदाणे, विलायची, जायफळचं पूड असं व्यवस्थित टाकून छान मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका भांड्यात तुपाची फोडणी द्यायची. तुपात आपल्याला छान असे ड्रायफ्रूट्स छान कडक करून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहे आणि छान असं खिरीत ॲड करायचं. खिरीचा बेस रेडी झालेला आहे आणि बट्टीसुद्धा इथे स्टीम झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी पटकन होणारी ही रेसिपी आहे आणि सकाळी सकाळी टिफिनची गडबड होती तर तेव्हाच हे सगळं चालू होतं. आणि बट्टी मी छोटी केलेली आहे कारण आज नागपंचमी आहे, कापून आपल्याला तळू शकत नाही, म्हणून आता मी ही पूर्ण बट्टीच तेलात तळून घेत आहे. तर खूप छान अशी लागते फोडणीच्या वरणासोबत आणि खूप टेस्टी. नुसतं वरणबट्टी जरी आपण खाल्ली तरी पोटभर असं जेवण होतं.
हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्तच असाल आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा सुखाचा जावो हीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि सुरुवात करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजेच नागपंचमी. तर श्रावण महिना हा सणांचा राजा म्हणून ओळखला जातो आणि सणांना सुरुवात सुद्धा झालेली आहे. छान अशी नागपंचमी सुद्धा येऊन गेलेली आहे आणि नागपंचमी नंतर येणारा सण म्हणजे रक्षाबंधन. तर नागपंचमीचे बरेचसे नियम असतात आणि नागपंचमीची पूजा सुद्धा असते. तर आमच्याकडे नागपंचमीला कोणतीही भाजी कापत नाही आणि तवा वगैरे ठेवत नाही. तर त्यासाठी आज मी छान असा स्वयंपाक केलाय वरणबट्टी आणि गव्हाच्या खिरीचा. तर आज शुक्रवारी जिवती पूजा सुद्धा करायची आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक शुक्रवारी जिवती पूजा ही केली जाते आणि त्यासाठी उपवास सुद्धा ठेवला जातो. नागपंचमीचा सुद्धा आज उपवास आहे. तर ज्योतीची पूजा ही संध्याकाळी केली जाते आणि नागपंचमीची पूजा आता मी करणार आहे. तर त्याचीच आता तयारी चालू आहे. तर छान अशी सकाळ झाली आणि सगळं स्वयंपाक वगैरे छान सकाळीच झाला आहे. तर देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आता नागपंचमीची पूजा करायची आहे. तर नागपंचमीची पूजेसाठी आता तयारी करत आहे. तर तुम्हाला मी दाखवते आता मी नागपंचमीच्या पूजेसाठी काय काय साहित्य आणलेलं आहे ते.
पूजेसाठी लागणारं साहित्य हे कालच आणलेलं होतं मार्केटमधून. तर पूजेसाठी फुलं, दुर्वा, आघाड्याची पानं वगैरे सगळं आणलेलं होतं. आणि नागपंचमीच्या दिवशी आपल्याला मुख्य नैवेद्य दूध आणि लाह्या फुटाणे लागतं, तर लाह्या फुटाणे सुद्धा आणलेलं होतं. तर काल मार्केटमध्ये खूप गर्दी होती आणि सगळीकडे सण असल्यामुळे सगळेजण बाहेर पडलेले होते, मार्केटमध्ये छान चहलपहल होती. तर इथे सगळं काढून घेत आहे, म्हणजे जेणेकरून पटकन आपल्याला सगळ्या गोष्टी मिळतील इझिली. तर हे एका ताटात काढून घेत आहे. तर दुर्वासुद्धा आणले, आघाड्याची पानं, विड्याची पानं, फुलं, बेलपत्र सगळंच आणलेलं होतं. आणि आता त्यांना छान असं सेपरेट करून घेणार आहे. आणि आघाडा आणि दुर्व्याची माळसुद्धा मला आता बनवायची आहे. तर खूप छान आणि प्रसन्न वाटतं. ज्या दिवशी सण असतो त्या दिवशी एक वेगळाच उत्साह असतो, एक वेगळीच एनर्जी असते आणि सगळीकडे असं पॉझिटिव्हिटी असते. तर आता इथे बघा दुर्वा आणि आघाड्याची माळ बनवायचं काम चालू आहे. अगदी सोपं आहे, गाठ मारून आपल्याला फक्त आघाड्याचं पान त्यात पॅक करायचं आहे. परत दुसऱ्या गाठीला दुर्व्याचं आपल्याला दुर्वा पॅक करायची आहे. असं अल्टरनेट आघाडा दुर्वाची आपल्याला माळ बनवायची आहे. आणि हे आघाडा आणि दुर्व्याची माळ खूप महत्त्वपूर्ण समजली जाते. आपल्याला नागपंचमीला आघाडा आणि दुर्व्याचं खूप महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला ही माळ आता आपल्याला लावायचं आहे नाग आणि नरसोबाच्या फोटोला. तर नाग नरसोबाच्या फोटोला आपल्याला कापूस वस्त्राची सुद्धा माळ लावायची आहे. तर कापूस वस्त्राची माळसुद्धा रेडीमेड बाजारात मिळते, पण घरीसुद्धा अगदी 2 मिनिटात बनते. तर बघा इथे माझी आघाडा आणि दुर्व्याची माळ बनलेली आहे. तर 7 आघाडा आणि 7 दुर्वा असं प्रमाण घेतलेलं होतं आणि बनवलेलं आहे. तर आज शुक्रवारी जिवती पूजासुद्धा आहे आणि संध्याकाळी जिवतीसुद्धा पूजा करायची आहे. तर आता कापूस वस्त्राची माळ बनवत आहे. आधी कापूस छान असा काढून घेतला, सरकी काढून घेतली आणि पटकन आता कापूस वस्त्राची 2 मिनिटात माळ बनवणार आहे. तर खूप सिंपल अशी ही कापूस वस्त्राची माळ असते, पटकन बनते आणि तिला हळदी कुंकवाची बोटंसुद्धा लावायची असतात. तर जर सपोज आपण एखाद्या वेळेस मार्केटमधून पूजेच्या वेळेस आणायचं विसरलो तर घरीसुद्धा अगदी 2 मिनिटात बनते, काही वेळ लागत नाही. आणि घरी बनवल्याचा एक आनंद आपल्याला वेगळाच असतो, कारण आपल्या हाताने बनवलेलं असतं तर ते खूप आपल्याला आवडतं. तर आता इथे समाधान मिळतं म्हणजे. तर आता इथे कापूस वस्त्राची माळ रेडी झालेली आहे. त्याला छान अशी हळदी आणि कुंकवाची अल्टरनेट बोटं लावून घेत आहे आणि बघू शकता तुम्ही इथे कापूस वस्त्राची माळ छान अशी रेडी झालेली आहे. आता नागनरसोबाचा फोटो लावून घेत आहे. नागनरसोबाचा फोटो ट्रान्सपरंट एका पिशवीत ठेवलेला आहे आणि तो नंतर पेस्ट करून घेत आहे, कारण तो खराब होऊ नये यासाठी. तर चारही शुक्रवारी हा फोटो आपल्याला लागणार आहे, कारण जिवती पूजा करायची असते चारही शुक्रवारी आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी आणि प्रगतीसाठी. तर इथे आता पूजेला सुरुवात होत आहे आणि दीप प्रज्वलन करून घेतलेलं आहे. तर पूजेला किंवा पूजेची मांडणी करताना दीप प्रज्वलनानेच आपली पूजा कोणतीही सुरू होते. तर दीप प्रज्वलन झाल्यानंतर एक 2 जोड विड्याची पानं ठेवलेली, त्यावर तांदूळ ठेवून गणपतीची सुद्धा स्थापना करून घेतली, गणपती बाप्पांची. आणि त्यानंतर आता नाग नागिन आणि नाग नागिनीची 2 पिल्लं असं तांदूळाच्या राशीने व्यवस्थित असं काढून घेत आहे. तर आपण अशा पद्धतीने सुद्धा करू शकतो किंवा जर आपण नाग मातीचा बनवला तरी चालतो किंवा मग मार्केटमध्ये सुद्धा नाग मिळतात रेडीमेड बनवलेले मातीचे, तर पण त्यांचं विसर्जन करावं लागतं. तर हे तांदूळ आपल्याला पक्ष्यांना सुद्धा आपण खाऊ घालू शकतो. त्यामुळे आता मी तांदूळाचीच बनवत आहे, कारण मग तेवढं विसर्जन करणं आपल्याला काही पॉसिबल होत नाही आणि बराच दिवस आपल्याकडे तो घरात नाग पडतो. त्यामुळे मग तांदूळाच्याच साह्याने इथे बनवणं चालू आहे. आणि नागनागिनीची 2 पिल्लं इथे असं बनवून घेत आहे हाताच्या साह्यानेच. तर छोटे छोटे 2 पिल्लं बनवलेले आहेत आणि आता त्यानंतर रांगोळी वगैरे काढणार आहे. तर रेडीमेडच रांगोळी काढते, कारण मग टाईल्स खराब होते रांगोळीच्या कलरमुळे. तर इथे रांगोळी रेडीमेड पटपट ठेवून घेत आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर मग आता आपण पूजा करणार आहोत. काय ना, आमच्या खानदेशात कानबाईचा उत्सव होतो आणि कानबाईच्या उत्सवाला सुद्धा हा नाग नरसोबाच्या फोटोची पूजा करून रोटला सुरुवात होते. तर कानबाई म्हणजेच रोट असतात आणि हे रोट नागपंचमीच्या नंतरचा येणारा शनिवार आणि रविवार या दिवशी केले जातात आणि सोमवारी कानबाईचं विसर्जन होत असतं. तर अशी ही आमची खानदेशाची पारंपरिक प्रथा आहे कानबाई उत्सवाची आणि त्या दिवशीसुद्धा आम्ही हे नागनरसोबाच्या फोटोची पूजा करत असतो. तर इथे छान अशी पूजेची मांडणी झालेली आहे आणि नागनरसोबाचं चित्रसुद्धा चिटकवून झालेलं आहे, नागनागिनीचं स्वरूपसुद्धा काढून झालेलं आहे आणि पूजेला सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर सर्वात आधी आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेतलेली आहे. गणपती बाप्पांना छान गंध अक्षदा फूल अर्पण करून घेतलेलं आहे. आणि नंतर आता आपल्याला नाग नरसोबाचा जो फोटो होता त्यातला सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. तिथे नाग नरसोबा, जरा जिवंतिका आणि बृहस्पती अशी फोटो आहे, तर त्यांचीसुद्धा गंध अक्षदा लावून पूजा करून घ्यायची आहे. नंतर त्यांना कापसाची वस्त्र जे आपण केलेलं होतं ते अर्पण करून द्यायचं आहे. नंतर मग जो आपण दुर्वा आणि आघाड्याचा हार बनवलेला होता तो सुद्धा त्यांना लावून द्यायचा आहे. तर या हाराचं आणि कापूस वस्त्रमाळाचं खूप महत्त्व आहे आजच्या दिवशी नागनरसोबाच्या फोटोला अर्पण करायचं. त्यानंतर आता आपल्याला नागनागिनीची पूजा करून घ्यायची, त्यांची दोघं पिल्लांची पूजा करून घ्यायची आहे, गंध अक्षदा लावून आणि फुलं अर्पण करून द्यायची आहेत. त्यानंतर नैवेद्य अर्पण करायचं. सर्वात आधी गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दिलेला आहे. त्यानंतर मग आता नागनरसोबाला आपल्याला दूध आणि लाया फुटाण्यांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. गुळाची खीरसुद्धा आपल्याला गव्हाची खीरीचा सुद्धा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर छान अशी इथे पूजा झालेली आहे. नंतर आता आपल्याला आरती म्हणून घ्यायची आहे, धूप दीप दाखवून द्यायचा आहे. माझी छान अशी पूजा झाली. पूजा झाल्यानंतर आरव आणि विरांशने सुद्धा बाप्पाला नमस्कार केला. तर प्रत्येक सण किंवा पूजा असली तर मी आरव आणि विरांशला आवर्जून पूजा करायला सांगते, नमस्कार करायला सांगते आणि त्या दिवसाचं काय महत्त्व आहे ते सुद्धा सांगते, जेणेकरून मुलांना सुद्धा प्रत्येक सणाचं महत्त्व आणि त्यांची माहिती कळेल. तर दोघांची सुद्धा छान पूजा झालेली आहे. नैवेद्य अर्पण केलेला आहे. मी नैवेद्य अर्पण करून जेवणाला बसलो. जेवण झाल्यानंतर आता भांडे वगैरे घासले. तर भांडे घासल्यानंतर आता संध्याकाळसुद्धा झालेली आहे आणि संध्याकाळी छान अशी जीवती पूजासुद्धा केली. जीवती पूजा संध्याकाळीच करायची असते आणि प्रत्येक आईने जीवती पूजा आपल्या मुलांच्या रक्षणासाठी, प्रगतीसाठी करायची असते. तर ती पूजासुद्धा झाली आणि त्याच दिव्यांनी आरव आणि वीरांचं औक्षणसुद्धा झालं. तर संध्याकाळी जेवायला बनवलं होतं गव्हाची खीर आणि कानवले. तर कानवले खूप सोपे असतात. अगदी छोट्या गोळा घ्यायचा पोळीचा आणि पातळसर लाटायचं, त्याच्यावर तेल टाकायचं आणि तेल टाकून तो छान ट्रँगल शेपमध्ये फोल्ड करायचं त्रिकोणी आणि तो आपण वाफेवर छान वाफवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने छान असे आपले कान्होले खूप पटकन रेडी होतात. तर हे असं सगळं झाल्यानंतर खीर आणि कानवले खूप टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने आजचा नागपंचमीचा सण साजरा झालेला आहे. तर हा होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. Bye bye.